अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहे की गुरुवारी फरची पुसू नये, गुरुवारी केस धुवू नये आणि आपण तसं करतोही, परंतु असं करण्यामागचं कारण काय आहे हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे आणि ज्यांना माहिती नाही ना ते सुद्धा या गोष्टींचं पालन करत असतात. परंतु खरं काय आहे याच्या मागचं, का गुरुवारी केस धुवू नये, गुरुवारी फरची का पुसू नये, याच्यातलं बरंचसं तथ्य, बरंचसं काही खऱ्या गोष्टी अजूनही आपल्यातील बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आपण गुरुवारी फरची का पुसत नाही, काय कारण आहे आणि का फरची पुसू नये. जे पुसत असतील त्यांनाही मी ते सांगते की गुरुवारी फरची का पुसू नये आणि गुरुवारी केस का धुवू नये हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे शास्त्रात सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं, गुरुवारी फरची का पुसू नये. आता गुरुवारी फरची का पुसू नये हे आणि गुरुवारी केस का धुवू नये याचं कारण सारखंच आहे. बघा, आपण केस का धुवत नाही, आपला जो गुरुग्रह आहे तो गुरुग्रह गुरुवारच्या दिवशी आपण केस धुतल्यामुळे कमजोर होतो. बघा, आपण कोणतीही गोष्ट करतो ना तर त्याच्या मागे काही ना काही कारण असतं. गुरुवारी केस धुतल्यामुळे आपला जो गुरुग्रह आहे तो कमजोर होत असतो. आता बऱ्याच जणांचं असंही मनात येत असेल की ग्रहांचं काय घेणं देणं, ग्रह कमजोर झाले काय आणि कसे झाले काय, जसं चाललंय तसं चालतंय. परंतु याच्यामध्ये काहीतरी फरक पडतो. बघा, आपल्या घरातलं जे काही वातावरण असतं, पैशाची आवक असू द्या किंवा आपला रोजचा इन्कम जो असेल 500, 1000, 2000 जो काही इन्कम असेल त्या इन्कममध्ये फरक पडायला सुरुवात होते. तुमचा बिझनेस असेल, तुमचं दुकान असेल किंवा तुमची गाडी असेल, त्याचा काही इन्कम येत असेल ना, त्या इन्कममध्ये फरक पडतो. कारण की हे रोजचं येणं असतं, तर या येण्यात फरक पडतो. तुमची कंपनी असू द्या किंवा तुमचा अजून काही व्यवसाय असू द्या, त्याच्यामध्ये हळूहळू फरक पडतो, आपल्यावर कर्ज व्हायला सुरुवात होते. हे सगळे कारण जे आहे ना हे गुरुग्रहाशी निगडीत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की गुरुवारी केस धुतल्यामुळे एवढं सगळं कसं काय होऊ शकतं, पण तुम्ही आजमावून बघा. तुम्ही हे नियम जे आहे ना, हे नियम तुम्ही कमीत कमी 6 महिने पाळून बघा आणि मग आपल्या घराची परिस्थिती बघा. आणि नियम तोडले तर त्याचं काय होणार आहे हे तर मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलंच आहे. गुरुग्रह जो आहे ना तो गुरुवारशीच निगडीत असतो आणि गुरुवारी त्याच्यामुळे आपण केस धुवत नाही, फरची पुसत नाही. आता फरची पुसण्याचं काय आलं तर तेच आलं की फरची आपण साफ स्वच्छ करत नाही या दिवशी, तेच आपला गुरुग्रह स्ट्रॉंग राहण्यासाठी आपण या गोष्टी करत नाही.
आता समजा थोडेफार 2-3 डाग असतील तर तेवढासा कपडा मारायला काहीही हरकत नाही. आपल्या घरात लहान मुलं असेल, चहा सांडवला, भाजी सांडली किंवा काही कसलेही डाग पडले तर आपण तेवढासा कपडा फिरवायला काहीच हरकत नाही. परंतु संपूर्ण फरशी गुरुवारच्या दिवशी पुसायला नाही पाहिजे. आता जर समजा गुरुवारी अमावस्या आली तर काय करायचं, तर तुम्ही फरशी पुसू शकता, कारण की अमावस्या गुरुवार याच्यामध्ये फरक पडतो. तर त्यामुळे अमावस्या आहे त्याच्यामुळे तुम्ही हळदीच्या पाण्याने फरशी पुसू शकता, काहीही हरकत नाही. आता गुरुवारी जर तुम्हाला केस धुवावे लागले, खूप अडचण आहे किंवा आपले जे पिरियडचे म्हणजे 4 किंवा 5 दिवस ज्या दिवशी असतात त्या दिवशी आपल्याला केस धुवावे लागले तर मग काय करायचं असाही प्रश्न असेल ना, तर तुम्ही एक दिवस आधी किंवा एक दिवस नंतर केस धुवा. आणि खूपच आपल्याला नड पडली आहे, आता केस धुवावेच लागतात असा जर विषय आला ना, तर हळदीचं पाणी करायचं आहे. म्हणजे केसांना ज्या पाण्याने आपण धुणार त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घाला आणि मग केस धुवा, कारण की याच्याने जे काही दोष लागणार असतील ना ते दोष लागू होत नाही. तुम्हाला माहिती आहे आपण उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो, हळदीच्या पाण्याने फरशी पुसतो का, तर कोणताही दोष लागू नये, कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू नये म्हणून आपण हळदीचा वापर करतो. तसंच इथेही आहे की आपल्याला कोणताही दोष लागू नये, कोणतीही अडचण येऊ नये म्हणून आपण हळदीच्या पाण्याने केस धुणार आहोत. आता गुरुवारी केस का धुवू नये हे तुम्हाला समजलंच असेल का, तर आपण काय असतं ना की आपले जे केसामध्ये जे काही डस्ट असेल, जे काही काही असू द्या, ज्यावेळेस आपण केस धुतो ना आपण इतरांना बोलताना म्हणतो की आता जरा मला हलकं हलकं वाटते, तर असं जे हलकं हलकं आहे ना तो भार हलका गुरुवारी नाही करायचा, मग आपला ग्रहसुद्धा हलका होत असतो. म्हणजे एकदम थोडक्यात सांगायचं झालं तर हीच भाषा सांगावी लागेल की आपण डायरेक्टली काय करतो की ग्रहाला हलकं करतो. त्याच्यामुळे गुरुवारी आपलं ओझं हलकं करायचं नाही, गुरुवारी कोणतीच गोष्ट आपली हलकी करायची नाही. गुरुवारी घरातले जाळे काढू नका, जळमटे काढू नका. घरात जे आपण म्हणतो ना हलकं करणं, ओझं करणं किंवा आवरणं, म्हणजे आपण एक प्रकारे आपलं ओझं हलकं करतो काम आवरून. तर हे जे रोजचं आहे ना ते करा, परंतु असं खूप मोठं असतं घरातलं आवर सावर, घासणं पुसणं म्हणतो ना, हे गुरुवारी न करता इतर कोणत्याही दिवशी करा, काहीही हरकत नाही. परंतु आपला गुरुग्रह स्ट्रॉंग आहे, तो स्ट्रॉंग राहण्यासाठी आणि कोणतीही अडचण येऊ नये यासाठी गुरुवारी या सेवा म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, केस धुणं, फरशी पुसणं, हे आपल्याला करायचं नाहीये. खूपच नड आली तर तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे, तो तुम्हाला करायचा आहे. परंतु माझ्या याच्यात सांगायचं झालं तर मी गुरुवारी कधीही अजूनपर्यंत केस धुण्याचा प्रयत्न केलेलाच नाहीये.
मी शुक्रवारी किंवा बुधवारी ठरवूनच मी केस धुतलेले असतात, त्याच्यामुळे गुरुवारच्या दिवशी तरी मी अजूनपर्यंत असं केलेलं नाही आहे. तुम्हाला जेव्हा खूप जास्त नड पडेल ना त्याच दिवशी तुम्ही असं करा, परंतु जमलं ना तर गुरुवारी केस धुवूच नका. आपलं घरातल्या काही गोष्टी आपल्या घरातल्या महिलांवरच अवलंबून असतात. 99% घर महिलांना चालवायचं असतं असं म्हटलं तरीही चालेल, का तर आपले पती आणि आपण मिळून आपलं घर चालवत असतो, परंतु जो भार आपला घराचा जो भार आहे, घरातल्या काही गोष्टी करणं किंवा सांभाळणं हे आपल्यावरच असतं. त्याच्यामुळे आपणच काही नियमांचं पालन केलं ना तर खूप चांगलं, कोणतीही अडचण येणार नाही. तर तुम्हाला आशा आहे की तुम्हाला कळालं असेल की गुरुवारी का केस धुवू नये आणि का फरशी पुसू नये याच्या मागचं हे कारण आहे. तर इथून पुढे तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही गुरुवारी या चुका करू नका. या काही चुका आहेत ज्या करू नये, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही स्वरूपातल्या अडचणी येणार नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.